Kala Darpan News.
चांदी कारागिराकरिता पी एम विश्वकर्मा योजनेसाठी नोंदणी शुभारंभ. केंद्र सरकारच्या पी एम विश्वकर्मा योजनेचा हुपरी परिसरातील सर्व स्त्री पुरुष चांदी कारागिरांना लाभ मिळाला पाहिजे, या हेतूने हुपरी परिसरातील सर्व गावात खास चांदी कारागिरांसाठी मोफत नोंदणी केंद्र सुरू करण्याचा मानस असून पात्र कारागिरांना हुपरी येथेच प्रशिक्षण देण्यासाठी प्रशिक्षण केंद्र मंजूर केले आहे. तर याचा जास्तीत जास्त चांदी कारागिरांनी लाभ घ्यावा असं आवाहन जीजेईपीसीचे प्रकल्प संचालक कौशिक एस व्ही यांनी केले आहे. ते Gems and Jewellery Export Promotional Council व हुपरी चांदी हस्तकला उद्योग विकास फाउंडेशनच्या वतीने कैलासवासी नेमिनाथ वाळवेकर वाचनालय, वाळवेकर नगर येथे पीएम विश्वकर्मा योजनेसाठी मोफत नोंदणी शुभारंभाप्रसंगी बोलत होते. कार्यक्रम नियोजनासाठी ओम साई गणेश गणेश तरुण मंडळ व कैलासवासी वाळवेकर आबा यांचं वाचनालयाचा अध्यक्ष भारत भूषण कोळी, अनिल म्हातुगडे, सुरेश कानडे, राहुल भिंगारे, मारुती शेवाळे, प्रमोद पतंगे, विनोद देसाई, सचिन म्हातुगडे, अभिजित नागावकर, सतीश नाकील आदींनी परिश्रम घेतले. यावेळी जीजेईपीसीच्या अर्चना पांडे, हुपरी चांदी फाउंडेशनचे मोहन खोत, राजेंद्र माळी, अजित पाटील, विलासराव पाटील, शामराव शिंदे, संदीप कुमार अडसुळे आदी मान्यवर उपस्थित होते. भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक nine seven six four one four zero seven seven seven. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक nine six seven three five zero six five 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 किंवा seven eight seven five double three double three double three. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक दोन पाच चार शून्य नऊ आठ नऊ. व्हॉट्सॲप क्रमांक सात आठ सात पाच तीन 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 तीन. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.